श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. यंदा येत्या 24 तारखेला आहे होळी, म्हणजेच रविवारी आहे होळी. या होळीची महाशिवरात्री झाली की आपण सगळेजण अगदी आतुरतेने वाट पाहत असतो. होळी म्हटलं की होली दहन, रंगांची होळी याचा आपण विचारात असतो. त्याचबरोबर होळीच्या आधी काही वस्तू मी सांगणार आहे, त्या घरात आणायच्या आहेत. त्या खूप महत्त्वाच्या अशा वस्तू आहेत. माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. होलिकालाच काही ठिकाणी शिमगा देखील म्हटलं जातं. तर होळी हा सण कोकणात मोठ्या प्रमाणात उत्साहात आणि आनंदात साजरा करतात. होळी म्हणजे काय, तर वाईटावर चांगल्याचा विजय, चांगलं काहीतरी जे आपल्याला माहीत आहे की या 8 दिवसामध्ये होलाष्टक सुरू असतं आणि होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या आयुष्यातील जे काही वाईट गुण आहे, वाईट दोष आहे, त्यांची आपल्याला होळी करायची असते. म्हणजेच होळीत ते वाईट गुण, वाईट दोष आहेत ते सर्व काही होळीत टाकून द्यायचे असतात आणि चांगल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आत्मसात करायच्या आहेत. असंही म्हणतात की या होलाष्टकाच्या कालावधीत तुम्ही काही शुभ काम करू शकत नाही. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, मला असं वाटतं आपलं कर्म जर चांगलं असेल ना तर कधीही कुठलाही देव आपलं कधीच वाईट करत नाही. शेवटी आपल्याला आपल्या कर्मानुसारच फळ मिळत असतं. तर होळीच्या आधी कोणत्या त्या वस्तू आणायच्या आहेत ते मी सांगणार आहे. तर त्या वस्तू आहेत देवघरातील काही वस्तू आहेत, त्या या होळीच्या शुभ मुहूर्तावर आणायच्या आहेत. होळीच्या आधी नाही जमल्या तर होळीच्या दिवशी सकाळी आणल्या तरी चालणार आहे, कारण सकाळी 9:45 पौर्णिमा सुरू होणार आहे. तर कोणत्या त्या वस्तू आहेत त्या आणायच्या आहेत त्या जाणून घेण्यास आधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर जाणून घेऊया त्या कुठल्या वस्तू आहेत. मी ज्या काही वस्तू सांगणार आहे त्या देवघरातील संबंधित वस्तू आहेत त्याच मी सांगणार आहे. त्या आणून त्यांची जर रोज सेवा होणार असेल, तुमच्याकडून सेवा होणार असेल, तुमची जर स्वतःची इच्छा जर असेल तरच तुम्ही आणू शकता, नाहीतर त्या वस्तू नाही आणल्या तरी काहीच हरकत नाही. उगाच आणून देवघरात ठेवल्या आणि देवघरात पसारा घातला तर तसं अजिबात करू नका, हे मात्र लक्षात ठेवा. तर सर्वात आधी श्रीयंत्र. बऱ्याच घरात श्रीयंत्र असेलही, श्रीयंत्र आणायचे आहे आणि ते तसेच देवघरात ठेवायचे, वर्षानुवर्ष त्याच्याकडं बघायचंच नसेल तर कुठलीही गोष्ट खरंच सांगते आणू नका. कारण कुठलीही वस्तू, कुठलंही यंत्र जेव्हा तुम्ही तुमच्या घरात घेऊन येता तेव्हा त्याचे खूप असे महत्त्व असते आणि त्याची आपल्याकडून तेवढी सेवा झाली पाहिजे. नाही सेवा झाली तर दोष लागतात. म्हणून सांगते, कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला श्रीयंत्र लागत असतं. तुम्ही हे कुठूनही आणू शकता. त्यानंतर आहे दुसरं म्हणजे ते रुद्रयंत्र. रुद्रयंत्र हे घरात का ठेवतात हे बऱ्याच जणांना माहीतही असेल, कारण भगवान शंकरांचं आवडतं यंत्र हे रुद्रयंत्र आहे. हे घरात ठेवणं कंपल्सरी आहे का, तर तसं अजिबात नाही. रुद्रयंत्रावर सेवा दिली जाते. घरात हट्टी, तापट, घरात व्यसनाधीन व्यक्ती आहे, जर रुद्रयंत्रावर अभिषेक करून ते तीर्थ त्यांना दिलं तरी चालतं. पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी घ्यायचं का, तर नाही. शिवपिंडीवर अभिषेक केला आणि ते तीर्थ दिलं तरी चालतं. म्हणून रुद्रयंत्र घेतलंच पाहिजे असं नाही. ज्यांना सांगितलं आहे, ज्यांना गरज आहे, त्यांना सेवा होत असेल तरच घ्यावं, नाहीतर अजिबात घेऊ नये. यानंतर तिसरी जी वस्तू आहे ती आहे कुबेर यंत्र. हे देखील अतिशय शुभ आणि लक्ष्मीकारक असं हे कुबेर यंत्र आहे. ते देखील आपण ठेवलं तर असं चालत नाही, त्यावर देखील काही सेवा केल्या पाहिजेत, त्याची तेवढी पूजा झाली पाहिजे. तेवढी होणार असेल, तुमची इच्छा असेल तरच तुम्ही ते कुबेर यंत्र घ्या, नाहीतर नाही घेतलं तरी काहीच हरकत नाही. पण मैत्रिणींनो, श्रीयंत्र मी तर सांगेल नक्की घ्या. त्यावर कमळगठ्ठ्याची माळ मिळते, 41 मण्यांची असेल, 21 मण्यांची असेल किंवा बघा 108 देखील मण्यांची असते. तुम्हाला जी परवडेल ती तुम्ही घेऊ शकता. श्रीयंत्र छोटं घ्या किंवा मोठं घ्या, जे तुम्हाला आवडेल, तुमची इच्छा त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. यानंतर स्वामी महाराजांचा जर तुम्हाला मूर्ती घ्यायची असेल किंवा एखादा फोटो घ्यायचा असेल तर या शुभ मुहूर्तावर तुम्ही नक्की घेऊ शकता. खूप चांगला असा हा होळीचा दिवस आहे, या दिवशी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. यानंतर तुम्हाला एखादा ग्रंथ घ्यायचा असेल, जसं की गुरुचरित्र आहे, स्वामीचरित्र आहे, जो स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे, तो तुम्हाला कुठेही तुम्ही घेतला तरीही चालणार आहे. तसंच तुम्हाला एखादी मूर्ती घ्यायची असेल, जसे की गणपतीची मूर्ती आहे, बाळकृष्णाची मूर्ती, या देखील तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. काहींकडे बघा सगळं आहे, त्यांच्यासाठी पण त्यांनी काय खरेदी करायचं आहे असाही प्रश्न पडतो. तर बघा त्यांनी काय करायचं आहे, एखादी या शुभ मुहूर्तावर पितळेचं एखादं ताट घ्या, एखादा दिवा, निरांजन किंवा समई, तांब्याचा गडू, अगदीच नाहीच काही तर एक झाडू जरी घ्यायचा असेल तरी या शुभ मुहूर्तावर तुम्ही घेऊ शकता. या त्याचबरोबर दरवाजावर 64 योगिनी यंत्र जर लावायचं असेल तर ते देखील तुम्ही आणून या दिवशी लावू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने लावायचं आहे. त्यावर सगळी माहिती दिलेली असते, त्याप्रमाणे ते लावायचं आहे. तसेच बघा अर्थात जे काही यंत्र आहेत त्याची जर तुमच्याकडून सेवा होणार आहे का नाही तर फक्त मी सांगते म्हणून अजिबात आणू नका आणि देवघरात पसारा घालू नका. हे फार महत्त्वाचं आहे, हे नक्की लक्षात घ्या. फक्त मैत्रिणींनो, श्रीयंत्र नसेल तर नक्कीच खरेदी करून आणू शकता. कुंकुमार्चन खूप उच्च कोटीची अशी ही सेवा आहे, ती आपण रोज रोज करायची नसते, ती महिन्यातून एकदा करायची असते किंवा ठराविक वारालाच करायची. कुंकुमार्चन कसे करावे व त्याचे महत्त्व याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या स्वामी कृपा चॅनलवर टाकलेला आहे, तर तुम्ही नक्कीच पहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.